येवल्यातील कापसे पैठणी यांचे the Raymond shop घेऊन आले आहे लग्न बस्ता महोत्सव. लग्नाचा बस्ता आता झाला सस्ता. Suit, sherwani, jacket, blazer, suiting shirting, kurta pyjama यावर पन्नास टक्केपर्यंतचा भरघोस डिस्काउंट, तसेच सर्व प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन उपलब्ध. ऑफर मर्यादित कालावधीसाठी आजच भेट द्या. The Raymond shop, Kapse Paithani शेजारी, काळामारुती रोड, येवला. नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण देवळा येथून पाहत आहोत. देवळा कळवण रोडवर असलेल्या तुळजाई ऑटोमोबाईल या दुकानाला दिनांक पंचवीस मार्च रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली होती. या आगीमध्ये लाखो रुपयांचे सामान जळून खाक झाले आहे. दरम्यान देवळा अग्नि अग्निशमन दलाच्या जवानांनी व स्थानिक तरुणांनी आग आटोक्यात आणण्यासाठी अथक परिश्रम घेतले. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार देवळा कन्व कळवण रोडवर असलेल्या आबा शेवाळे यांच्या मालकीच्या तुळजाई ऑटोमोबाईल्स या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. या आगीमध्ये spare part, oil, furniture, computer, C C T V व इतर सर्व साहित्य जळून खाक झाल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालं आहे. दरम्यान आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न रात्री उशिरापर्यंत सुरू होते. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी मदतीसाठी धाव घेतली. तात्काळ पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. मात्र दुकानात असलेलं सर्व साहित्य आगीच्या भक्ष्यस्थानी पडताना पाहायला मिळत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी मनोज वैद्य, देवळा. मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.